नमस्कार, मी निकिता. निकिता रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. बऱ्याचदा काय होतं, आपण चहा तर बनवतो पण चहासोबत खायला घरामधली खारी संपलेली असते. अशा वेळी आपल्याला दुकानावरून खारी विकत आणायला वेळ नसतो, म्हणजे गावामधल्या दुकानावर कधी कधी खारी पण मिळत नाही. चला मग आज आपण घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने खारी बनवूया. तर इथे मी मैदा घेतला आहे. मैदा आधी चाळणीने चाळून घेतला आहे. थोडं मीठ घालू. इथे मी दोन लाल मिरच्या जाडसर अशा वाटून घेतल्या होत्या, त्या घालू. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही त्याऐवजी चिली फ्लेक्स सुद्धा घालू शकता, नाहीतर दोन्ही सुद्धा स्किप केलं तरी चालेल. असं पण खारीमध्ये तिखट पदार्थ कोणी घालत नाही, पण मला आवडते त्यामुळे मी घातलं. एक चमचा जिरे घालू, त्याने खारीला चव अजून छान येईल. हिंग ओवा हाताने चोळून घालू, त्याने चव अजून वाढेल. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपण बाहेरून खारी विकत आणतो त्यामध्ये ओवा वगैरे असं काही घातलेलं नसतं, पण आपण घरामध्ये बनवतो त्यामुळे आपल्याला खायची आहे त्यामुळे घालू. इथे मी चार चमचे तूप घातलं आहे. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही तुपाऐवजी तेल सुद्धा घालू शकता, पण मी तुम्हाला सांगेन की शक्यतो तूपच घाला, कारण तुपामधली खारीची चव ही अप्रतिम लागते. थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊ, घट्टसर असं मळून घेऊ, म्हणजे लाटता वेळेस बरोबर लाटण्यात येईल. त्यामुळे शक्यतो घट्ट असं मळून घ्या. याला पंधरा मिनिट असं झाकून ठेवू. पंधरा मिनिट झाले आहे. कोलपाटावर हाताने पुन्हा एकदा मळून घेऊ. त्याने काय होईल, एकदम सॉफ्ट सॉफ्ट असं कणिक होईल. चाकूने कापून त्याचे तीन भाग करू आणि थोडासा मैदा लावून लाटून घेऊ. आपल्याला या गोष्टीकडे जास्तीचं लक्ष द्यायचं आहे की आपल्याला पोळी जास्तीची पातळ नाही लाटायची, थोडी जाड राहू द्यायची. बघा अशा पद्धतीने पोळीवरतून पोळीवरतून लावायला आपल्याला एक मिश्रण तयार करायचं आहे. त्यासाठी इथे मी वाटीमध्ये मैदा घेतला आहे. थोडं तूप घालू आणि व्यवस्थित मैदा तूप मिक्स करून घेऊ आणि व्यवस्थित असं सर्व बाजूनी पोळीवरती लावून घेऊ आणि दोन्ही बाजूनी फोल्ड करू आणि पुन्हा वरती मैदा आणि तुपाचं मिश्रण लावू आणि फोल्ड करू आणि लाटून घेऊ. पुन्हा वरतून मिश्रण लावू आणि थोडं लाटून घेऊ आणि चाकूनी कापून तुम्हाला खारीची साईज थोडी लांब ठेवायची असेल तर थोडी जास्तीची लाटून घ्या. बघा मस्त अशी खारी कापून घेतली. आता ही खारी आपण तळायला घेऊ. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल बऱ्यापैकी असं तापलं गेलं. एक एक करून तेलामध्ये खारी सोडू आणि लो मीडियम फ्लेमवरती मस्त अशी खारी तळून घेऊ. जोपर्यंत खारीचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत खारी तळून घ्यायची आहे. बघा खारीला मस्त असा रंग आला आहे, म्हणजे खारी व्यवस्थित अशी तळली गेली. काढून घेऊ. बघा मस्त अशी खारी बनून तयार आहे. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.